घागरा वगैरे.
बरोबर. हां,
तर हे लेडीजसाठी एक स्पेशल कंपार्टमेंट, जे काही त्यांचे काही पर्सनल वस्तू का ते देऊ शक ठेवू शकतात आपल्या ड्रॉवरमध्ये.
बरोबर. हां,
ओके, दोन ड्रॉवर त्यांना दिले, एका एकात लॉकर येईल आणि एक विदाउट लॉकर येईल. खाली पण आपले ड्रॉवर्स आहेत, तीन ड्रॉवर्स आहेत, ते पण कपडे ठेवण्यासाठी आहे. सेफ्टी डोरला ही जाळी घेतली.
ही जाई घेतलेली.
हा, सगळ्यात प्रथम गणपती बाप्पावरती आहे एंट्रीला.
हो,
सगळ्यात पहिले आपण गणपती बाप्पाचं दर्शन करू, मगच आतमध्ये एंट्री मारायची.
हां. सेफ्टी जो डोअर आहे त्याला ही जाई आहे आणि त्यात गणपती बाप्पाचं सुंदरशी एक मूर्तीचं एक डिझाईन अतिशय सुंदर दिसते.
हे बिल्डर लोक भिंतींना प्लास्टर न देता सल्ला मारतात. ते सल्ला मारल्यावर काय होतं माहिती आहे का, हे जास्त लहान पोरं घरात खेळतात ना, तर भिंती डॅमेज करून टाकतात.
बरोबर.
सल्ला मारल्यावर काय भिंत लगेच फुटते. म्हणून आपण त्या ठिकाणी ते कोपरे आणि पेंट मजबूत राहण्यासाठी आपण तिथं फ्रेम मारतो.
बरोबर बरोबर.
याला चौकट फ्रेम म्हणतात. चौकट फ्रेमचं कारण काय आहे, जो आपला म्हणजे कॉर्नरचा पार्ट आहे भिंतीचा डॅमेज होणार, तो डॅमेज होत नाही आणि तिची लॉंग लाईफ लाईफ असते, लाईफ चांगली असते त्याची.
हां हां, लॉंग लाईफ चांगली आहे किचनमध्ये.
तर आपण आता येतोय किचनमध्ये.
मगाशी आपण तो वन बी एच केचा तो व्हिडिओ बघितला, तो बी अतिशय छान होता. तुम्हाला आता मी नेणार आहे टू बी एच केमध्ये. टू बी एच के तुम्हाला मी काम दाखवणार आहे. तर तुम्हाला मी दाखवतो टू बी एच केची कामं कशी केलेली आहेत. वन बी एच के दाखवतो, अतिशय सुंदर केले, पण टू बी एच के पण आपण बघणार आहे, ते राहू आपल्याला दाखवणार आहेत.
तर आपण सेफ्टी डोरला ही जाळी घेतली.
ही जाई घेतलेली.
हा, सगळ्यात प्रथम गणपती बाप्पावरती आहे एंट्रीला.
हो,
सगळ्यात पहिले आपण गणपती बाप्पाचं दर्शन करू, मगच आतमध्ये एंट्री मारायची.
हां. सेफ्टी जो डोअर आहे त्याला ही जाई आहे आणि त्यात गणपती बाप्पाचं सुंदरशी एक मूर्तीचं एक डिझाईन अतिशय सुंदर दिसते.
हे ब्लॉक बनवायचं कारण हेच आहे. तर मी अगोदर तुम्हाला एक वन बी एच के दाखवला, तर आता मी तुम्हाला टू बी एच के दाखवतोय. त्यात त्यात तुम्हाला सगळ्यात पहिले प्रथम दाखवतो मी एक आपला safety door.
Door, safety door सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. हां,
सेफ्टी डोर आपला हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. इथं आपण बघणार आहे की इथं आपल्या येणार आहे, इथं आपली जाळी येणार एस एसची.
इथं जाई येणार या साईडला.
ओके, इथं आपला कॅमेरा आहे, बाहेरचा कॅमेरा आपण म्हणतो ना, एंट्रीचा कॅमेरा, तो इथे.
हां हो, इथं कॅ इथं पॉईंट काढला, इथून कॅमेरा आहे. हां
आणि इथं आपल्या येणार आहे लोअर्स. आपण आता नवीन डिझाईन आहे लेटेस्ट मध्ये लोअर्स मारायची, तर आपण इथं सेफ्टी डोरला लोअर्स मारणार आहे.
हां,
आणि याला आपण वापरलाय पीओ. पीओ सगळ्यात महागडा लॅमिनेट आपण तो इथं सेफ्टी डोरला वापरलाय.
सर्वात महागडा लॅमिनेट पुढं वापरलेला आहे त्यांनी.
पीओ म्हणतात त्याला, पीओ.
ठीक आहे, डोरमध्ये आता एंट्री केली आपण. एंट्री केल्या केल्या हे मगाशी आपला विषय झाला की हे शूजसाठी, नंतर हे तुमच्या हेल्मेटसाठी आणि इथे बॅगसाठी. ठीक आहे, अतिशय
सगळ्यात पहिले आपण आता एंट्री मारली टू बी एच के आतमध्ये. आता तुम्हाला मी दाखवतो, आता तुम्ही आल्यानंतर सगळ्यात पहिले कुठली वस्तू कुठे ठेवणार. आता आपण सगळ्यात टू व्हीलर कुठे आलो तर आपण इथं सगळ्यात पहिले आपलं हेल्मेट इथे ठेवू शकतो.
हे वन बी एच के सारखंच प्रोसेस आहे सेम.
हां, इथं आपलं हेल्मेट बसतं, इथं खाली साईड बसते. ओके, तर आपण हा एक राऊंड दिला इथं. राऊंडमध्ये आपली साईड नाही, आता इथून आतमध्ये येणार आहे एक एल ई डी येणार आहे प्रॉपर, आणि यात आपला एक फॅमिली फोटो येणार आहे, किंवा तुम्ही टॅचू काही लावू शकता त्या पद्धतीने. याच्यावरती पण एल ई डी आहे आणि याच्या आतून पण एल ई डी आहे. ते झालं तर आपला शू ठेवायला झाली एक प्रॉपर जागा.
बरोबर.
शूसाठी आपल्याला जे जेवढे कप्पे पाहिजे तर आपण प्रॉपर इथे दिले. सर तुम्ही इथे दाखवा, हे बघा बरं,
हे अतिशय ॲक्टिव्ह टप्पे टप्पे आहेत. वन बी एच केमध्ये पाहिलं तर तिथं एवढं असं काही नव्हतं, पण हे तुम्हाला माहिती का शूज ठेवण्यासाठी तुमचं इथं शूज असेल, सँडल असेल आणि अदर तुमचे लहान मुलं वगैरे किंवा लेडीज असेल त्यांचं वेगवेगळ्या टप्प्यात तुम्ही ठेवू शकता किंवा या रूममध्ये पार्टनर जास्त असतील तर ते अलग अलग टप्प्यात हे वस्तू ठेवू शकतात. अतिशय बेस्ट आहे सर हे. आता एंट्री केली आपण हॉलमध्ये आलो आहे.
तर हॉलमध्ये आपण सगळ्यात प्रथम तुम्हाला दाखवतो टीव्ही पॉईंट.
बरोबर.
तर ह्या बॅक पॅनलला तुम्हाला फक्त आणि फक्त सगळे लुवर्स लावून भेटतील. तर हे डिझाईन अतिशय सुंदर तुम्हाला दिसणार आहे.
बरोबर.
इथं आपला येणार आहे आतमध्ये सेट टॉप बॉक्स येणार, सेट टॉप बॉक्स दोघं ड्रॉवर दिला आपण स्टोरेजसाठी.
बरोबर.
तर हे अजून काम बाकी थोडं राहिलं आहे, काम चालू आहे. तर आपण ड्रॉवर स्टोरेजसाठी दिला आहे. पप्पू रुक जा जरा.
बरं, हे टी व्ही सॉकेट आणि हे खाली डॉवर. हां, नंतर साईडला जे दिसते ते हा जो टेबल हा कशाचा चालू आहे, ही जो प्रोसेस ही दिसते कशाचा चालू आहे हॉलमध्ये?
ओके, नाही नाही तो आपल्या उभं राहण्यासाठी आहे. आता सगळ्यात प्रथम गोष्ट आपली ही आहे, आपण हे जे फ्रेम मारतोय ना, फ्रेम मारायचं कारण आपलं हेच आहे.
हां,
आता सहसा कसं असतं, बिल्डर लोक भिंतींना प्लास्टर न देता सल्ला मारतात. तर सल्ला मारल्यावर काय होतं माहिती आहे का, हे जास्त लहान पोरं घरात खेळतात ना तर भिंती डॅमेज करून टाकतात.
बरोबर.
सल्ला मारल्यावर काय भिंत लगेच तुटते. म्हणून आपण त्या ठिकाणी ते कोपरे आणि पेंट मजबूत राहण्यासाठी आपण तिथं फ्रेम मारतो.
बरोबर. बरोबर.
याला चौकट फ्रेम म्हणतात. चौकट फ्रेमचं कारण काय आहे, जो आपला म्हणजे कॉर्नरचा पार्ट आहे भिंतीचा डॅमेज होणार, तो डॅमेज होत नाही आणि तिची लॉंग लाईफ लाईफ असते, लाईफ चांगली असते त्याची.
हां हां, लॉंग लाईफ चांगली आहे.
तर आपण आता येतोय किचनमध्ये.
किचनमध्ये पी ओ पी आपल्याकडेच असते का राव दादा?
पीओपी आपल्याकडे असते, लाईटचं काम आपल्याकडे असतं,
मग हॉलचं पी ओ पी ओ पीचं दाखवायचं राहिलं हॉलचं.
ते पण दाखवू आपण.
ठीक आहे.
तर आपण आलो आता किचनमध्ये. सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवतो मी पोटमाळा.
किचनमध्ये
हा
हा वन बी एच के सारखा सेम आहे, थोडा पेसला मोठा आहे.
हा याच्यात आणि त्याच्यात खूप फरक आहे. हा पोटमाळा तो ओपन डोर होता, हायड्रोलिक पोटमाळा आहे.
हां हां, हायड्रोलिक आहे.
हा हे डोर हायड्रोलिक, याला हायड्रोलिक येणार आहे.
अरे वा, एकदम व्हेरी गुड. याला हँडलची गरज नाही, हँडलची गरज नाही ना याला,
सगळं हे पण काम प्रॉपर हँडललेस आहे. याच्यात हे काही हँडल नाही, याच्यात किचनमध्ये हँडल नाही, वॉर्डरोबमध्ये नाही, कुठेही हँडल नाही.
हँडल नाही आहे, म्हणजे ती हँडल जी ओल्ड प्रोसेस होती ती इथं होणार नाही आहे.
आता हँडलची आपण प्रोसेस बंद केली, हँडल दिसायला पण चांगला राहत नाही आणि पहिली गोष्ट आपल्याला क्लिनिंगला प्रॉब्लेम होतो. आता आपण आलो वरचा पोटमाळा बघितला हायड्रोलिक. आपलं हे किचन आहे, इथं आपलं येणार आहे प्रोफाईल शटर म्हणतात, ते आता नवीन लेटेस्ट मध्ये आलंय प्रोफाईल शटर अल्युमिनियम मध्ये, ब्लॅक मध्ये.
बरोबर. हां हां.
इथं आपले प्रोफाईल शटर येणार आहे.
हम्म.
आपला हा कॉर्नर,
हम्म.
कॉर्नरची जागा वेस्ट होती म्हणून आपण इथं असा कॉर्नर दिलाय, म्हणजे हा प्रॉपर पद्धतीने आपल्याला वापरता येतो.
हम्म. बरोबर.
हा कॉर्नर झाला. इथं आपली चिमणी येणार आहे आतमध्ये.
हम्म. हम्म.
चिमणीसाठी आपण जागा सोडली, वायरिंगचा पॉईंट पण सोडलाय या साईडला आतमध्ये.
या साईडला एक मिनिट, एक.
इथं आपली चिमणी येणार आहे आणि चिमणीसाठी एकदम प्रॉपर आपण होल दिलाय वरती, म्हणजे तो पाईप डक निघून निघून जातो बाहेर.
हां, होल दिलेला आहे बाहेर. बरोबर.
ओके ओके. आता हा आपला आला कोकरी लॉफ्ट आहे, याच्यात पण आपले डबे बसणार आहे.
हम्म.
आपला आला हाला हा पाणी फिल्टर, पाणी फिल्टर आपण म्हणतो ना बाहेर, तर बाहेर आपण बाहेर दाखवत नाही, आपण पाणी फिल्टर घेतो आपलं कोपरी लॉकमध्ये.
हम्म.
तर इथं आपलं पाणी फिल्टर येणार आहे.
हम्म.
आता त्याचा जो खाली पेज दिला ना आपण कटिंग केलेला, कटिंग केलेला पेज आहे खालून आपण कटिंग केलाय.
हम्म. बरोबर.
कटिंग करण्याचं कारण काय आहे का बाबा आपला जो पाणी फिल्टरचा नळ वगैरे असतो त्याचं पाणी डायरेक्ट सर खाली येतं.
खाली येतं.
दरवाजा खोलायचं, आपलं पाणी घ्यायचं आणि परत बंद करायचं, म्हणजे आपलं जे
नंतर तुम्हाला इथलं काही क-, कट करायची गरज नाही, ऑलरेडी हे सर्व सेटअप करून देणार आहे ते किचन ट्रॉलीमध्ये.
तर हे प्रॉपर पाणी तुम्हाला भेटतं.
बरोबर.
आपण आता आलो ओव्हन युनिट. आता हे आपलं ओव्हन युनिट आहे.
हम्म.
तर ओव्हन युनिटमध्ये आपण कसं केलंय, कोकरी लॉक कंटिन्यू केलाय. हे आपलं ओव्हन युनिट आहे, इथं ओव्हन येणार आहे.
हम्म.
याच्या आतमध्ये ओव्हन आणि मिक्सर दोघं बसणार आहे. इथं आपण बोर्ड दिलाय सोळा एम्पियरचा, सहा मॉडेलचा बोर्ड दिलाय.
बरोबर.
म्हणजे इथं आपण
इथं तुम्हाला पॉवर पॉईंट यांनी काढलेलं आहे. तुम्ही मिक्सर किंवा अजून जे सोळा एम्पियरचे सर्व वापरू शकता. हे अतिशय महत्त्वाचं आहे. हम्म.
सोळा एम्पियर हा परफेक्ट पॉईंट दिलाय तुम्हाला.
बरोबर.
इथं आता आपलं आलं ओव्हन, ओव्हन युनिटमध्ये आपण त्याला हे ड्रॉवर दिले. आपण कसं असतं माहिती आहे का, आपल्या हे छोटे छोटे डबे ठेवायला जागा राहत नाही, म्हणून आपण इथं काय दिलं, ओव्हन युनिटमध्ये प्रॉपर ड्रॉवर बनवले, मोठे मोठे ड्रॉवर.
बरोबर. हम्म. डावर बनवले, अतिशय ऍक्टिव्ह दिसत हे डावर, तुम्ही बघू शकता.
याच्यात तुमचे डबे बसणार आहे, डाळ वगैरे जे काय असेल तुमचं रेग्युलर घरातलं सगळं याच्यात बसणार आहे.
हम्म. हम्म.
ओके. आणि हे प्लस तुम्हाला सॉफ्टवेअरमध्ये भेटतंय.
हम्म.
असं केलं का ते दरवाजा आतमध्ये जाऊन आतमध्ये थांबतो.
आतमध्ये जातात. काही स्मूथ आहे आतापासून एवढं स्मूथ आहे, नंतर त्यांनी जर केलं तर एवढं स्मूथ आहे, म्हणजे आवाजच नाही आहे. हे याला परफेक्ट काम म्हणतात. आवाज आहे का बघा, अतिशय आवाजच येत नाही डायरेक्ट. अतिशय हे परफेक्ट काम केलं तर असा आवाज येतो. नवीन जर कारागीर असतील कुठंतरी क्रॅचचा आवाज आला समजून घ्यायचं की हे काम निकृष्ट दर्जाचं आहे, म्हणजे उत्कृष्ट दर्जाचं आहे, आवाज येत नाही. बघा एकदम परफेक्ट काम आहे. हां,
आता आपण आलो मंदिरकडे. किचन मध्ये मंदिर दिलंय आपण.
मंदिरकडं हो
मंदिरला कसं असं स्टोरेज कमी असतं म्हणून आपण मंदिरला एक साईडला स्टोरेज दिलाय.
स्टोरेज दिले.
हे सेपरेट स्टोरेज दिलं आपण मंदिरला, तर जेणेकरून आपलं दिवा वगैरे, अगरबत्ती, कापूस वगैरे जे काय असेल, तेल बिल, ते सगळं याच्यात मंदिराचं स्पेशल याच्यात बसून जातं.
बरोबर. हां, छोटा एक टप्पा समजून घ्या तुम्ही.
एक छोटा एक कंपार्टमेंट दिलाय मंदिरसाठी स्टोरेज.
हम्म, हम्म, हम्म.
आता आपण आलो मंदिरमध्ये. आता इथे या कस्टमरना बसून पूजा करायची, तर यांना ज्या पद्धतीने मंदिर पाहिजे आपण त्या पद्धतीने डिझाईन सिलेक्ट केलंय आणि त्यांना डेमो दिलाय.
बरोबर. बरोबर. हम्म.
परफेक्ट त्यांनी मंदिर चॉईस केलं का बाबा आम्हाला असं मंदिर पाहिजे, तर आम्ही डिझाईन त्या प्रकारे केली आणि त्या प्रकारे आपण ही डिझाईन बनवून दिली त्यांना.
हम्म. हम्म. बरोबर.
याला आपण खाली अगरबत्ती वगैरे ठेवायला हे दिलंय. आणि इथं पण आपला एक कीबोर्ड आहे, जो आपण म्हणतो त्याला दिवा वगैरे नैवेद्य ठेवायला, ते पण दिलंय आपण. आता ते सध्या काम चालू आहे म्हणून ते लावलं नाही, पण हा ब्लॉग तुम्हाला परत काम फायनल झालं बघायला मिळेल.
मित्रांनो, मगाशी आपण हॉल पाहिला, हॉलमध्ये टी व्ही सॉकेट वगैरे बघितलं. नंतर ते हा तुमचा जो पोटमाळा आहे हा किचनचा तुम्ही बघितला, अति सुंदर. आणि इथंच किचनमध्येच हा देवारा केला गेलेला आहे. वन बी एच केला वेगळा देवारा होता तो माझा, तुम्ही ना असं मगाशी व्हिडिओमध्ये बघितला असेल. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा हा पण देवारा वेगळा आहे, म्हणजे कुठे कॉपी केलेली नाही, प्रत्येक गोष्टी वेगवेगळी आहे बाबा. आता पी ओ पीचं आपल्याकडे आहे ना, हे पी ओ पीचं मित्रांनो काम चालू आहे. पी ओ पीचं काम यांच्याकडे अतिशय कमी रेटमध्ये होत असतं, तुम्हाला दिसत असेल. हे आता प्रोसेसला चालू आहे.
तर हे जेव्हा पूर्ण लायटिंग वगैरे होईल ना तेव्हा तो पूर्ण ॲक्टिव्ह दिसेल. यांच्याकडे जे मॅन पॉवर आहे खूप तगडी आहे, खूप चांगले मॅन पॉवर आहे, कंटिन्यू कामं करणारे लोक आहेत आणि एनी टाईम अवेलेबल आहेत. कोणतेही काम ते दिलं टाईमनुसार करतात. आता आपला हा झाला हॉल. हॉल नंतर आपण जाणार राहिलो कोण हा
मास्टर बेडरूम.
मास्टर बेडरूम का?
आता इथं जरा वेगळं आहे, इथे लेडीज कंपार्टमेंट वेगळं आहे, जेंट्स कंपार्टमेंट वेगळं आहे.
हम्म.
तर आपण काय दिलंय, हा
दोन टप्पे केले आहेत. हम्म.
तर आपला हा आहे लेडीज कंपार्टमेंट. हा तर लेडीज कंपार्टमेंटमध्ये आपण लेडीजसाठी छोटे छोटे कपडे ठेवण्यासाठी स्पेशल कप्पा दिला आहे आणि टॉप वगैरेसाठी मोठे मोठे जे टॉप असतात त्यासाठी आपण हे दिलंय, हँगर वर दिलाय.
बरोबर. हां. हम्म. बरोबर.
आणि खाली आपण परत स्टोरेज दिलंय की जेणेकरून जे आपले कोट वगैरे असतात मोठे मोठे ते इथं बसतात, घागरा वगैरे.
हम्म. बरोबर. हां.
तर हे लेडीजसाठी एक स्पेशल कंपार्टमेंट, जे काही त्यांचे काही पर्सनल वस्तू ते ते देऊ शक ठेवू शकतात आपल्या ड्रॉवरमध्ये.
बरोबर. हां.
ओके, दोन ड्रॉवर त्यांना दिले, एका एकात लॉकर येईल आणि एक विदाउट लॉकर येईल.
हम्म.
खाली पण आपले ड्रॉवर्स आहेत, तीन ड्रॉवर्स आहेत, ते पण कपडे ठेवण्यासाठी आहे. त्यांचं सध्या आता काम चालू आहे.
बरोबर. हम्म.
हा आपला हा ड्रेसिंग टेबल.
ड्रेसिंग टेबल ते वन बी एच केला आपण थोडा वेगळा बघितला, हा टू बी एच केचा आहे. कारण प्रत्येक गोष्टीत विविधता, सेम कॉपी नाही की हेच काम आहे तेच काम आहे, कस्टमरला जसं लागेल तसं आहे. तुम्ही बघू शकता आता ही कामाची प्रोसेस चालू आहे. हे जेव्हा काम झालं ना मित्रांनो, तुम्ही न ओळखणार नाही की हा व्हिडिओमध्ये दाखवलेला हा भाग आहे.